विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. प्रचार सभा होताना दिसत आहेत. उद्धव ठाकरेंच्याही सिंधुदुर्गात तीन सभा असणार आहेत आणि या सभेदरम्यान Uddhav Thackeray कुणावर निशाणा साधणार हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण सध्या कोकणातल्या राजकीय वर्तुळात एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत आणि राणे कुटुंबियांना Uddhav Thackeray काय बोलणार, त्याचबरोबर त्यांच्यावर काय निशाणा साधणार हे पाहणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल. विशाल, आता सध्या कोकणात कोकणाच्या राजकीय वर्तुळात विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे, प्रचार होताना दिसतायत, त्याचबरोबर जे महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये तिथे संघर्ष जास्तच तीव्रतेचा पाहायला मिळतोय. उद्धव ठाकरेंच्या सभा होणार आहेत, या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, जर पाहिलं तर कोकणातील प-, दुसरी आणि तळ कोकणातील पहिली सभा जी आहे ती उद्धव ठाकरेंची आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीन ठिकाणी होते आहे, तीन मतदारसंघामध्ये होते.
जी
जर आपण पाहिलं तर माझ्या मागे हे सावंतवाडीचं व्यासपीठ आहे आणि या व्यासपीठावर आज ठाकरेंची तोफ धडाडणार आहे. जर पाहिलं तर या ठिकाणी जर हाकेच्या अंतरावर दीपक केसरकर यांचं घर आहे, त्यामुळे Shiv Sena विरुद्ध Shiv Sena असा जो सामना आहे तो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडीमध्ये पाहायला मिळत आहे. या
जी तर काही तांत्रिक अडचणींमुळे विशालचा आवाज, संपर्क आणि नेटवर्क तुटलेला आहे. खरं तर आपण पाहतोय उद्धव ठाकरेंच्या सभा असणार आहेत आणि Uddhav Thackeray कोणावर निशाणा साधणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.